ना कुठली राजकीय आकांक्षा, ना कुठला स्वार्थ, मात्र तरीही मागील सलग 3 वर्षे शेकडो महिलांना श्रावण महिन्यात मोफत देवदर्शनाची सोय करत आहेत खारेपाटण गावचे सुपुत्र डोंबिवली येथील युवा उद्योजक रुपेश सावंत. 14 ऑगस्ट रोजी खारेपाटणसह चिंचवली, बेर्ले, कुरंगवणे, शेरपे आदी पंचक्रोशीतील 400 महिलांना उद्योजक रुपेश सावंत यांनी जोतिबा, कोल्हापूर श्री महालक्ष्मी, आदमापूर श्री बाळूमामा दर्शनाचा लाभ मिळवून दिला. खारेपाटण गावचे सुपुत्र युवा उद्योजक रुपेश सावंत यांच्या माध्यमातून खारेपाटणसह पंचक्रोशीतील जवळपास 400 महिलांना धार्मिक पर्यटनाचा लाभ आज होत आहे. जवळपास 400 महिलांसाठी 9 एसट्या बुक करण्यात आल्या असून त्याचा शुभारंभ आज खारेपाटण येथे कालभैरव मंदिरामध्ये झालेला आहे. आपल्यासोबत आहेत खारेपाटण कॉलेजचे प्राचार्य सानप सर. सर, काय सांगाल, जवळपास 400 महिला आज धार्मिक पर्यटनासाठी रवाना होत आहेत, काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम खारेपाटणमधील युवा उद्योजक श्री रुपेशजी सावंत यांचं मी अभिनंदन यासाठी करेन की दमलेल्या, श्रमलेल्या आणि कष्टकरी एकूण 400 महिलांची देवदर्शनासाठीची सहल ही रुपेशजी सावंत यांच्या माध्यमातून मोफत एकूण एसटीच्या 9 बसेसमधून ते कोल्हापूर, त्यामध्ये ज्योतिबा, महालक्ष्मी मंदिर आणि बाळूमामा या ठिकाणी आज घेऊन जात आहेत. सुमारे 5 लाख रुपये इतका खर्च करून श्री रुपेशजी सावंत यांच्या माध्यमातून आणि रोटरी क्लब ऑफ खारेपाटण, त्याचबरोबर तालुका कृती समिती खारेपाटण यांच्या वतीनं खूप एक चांगला उपक्रम रुपेशजी सावंत यांनी हाती घेतलेला असून या उपक्रमासाठी, या सहलीसाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्यासोबत या धार्मिक सहलीचे आयोजक रुपेश सावंत आहेत. रुपेशजी, काय सांगाल, जवळपास बघितलं आपण तर 400 महिला आणि केवळ पहिलंच वर्ष नव्हे तर सलग 3 वर्ष आपण हा उपक्रम राबवत आहे, काय प्रतिक्रिया?
काही नाही, आपल्या गावातील एक इच्छा होती माझी पहिल्यापासून, बाबा आपल्या लेडीज आहेत खेडेगावातील, म्हणजे त्यांना जाता येत नाही एकत्र मिळून असं. तर मी रमाकांत राऊत, मंगेश गोट्या यांच्याशी आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही चर्चा करून आम्ही गावातील सर, सानप सर, आमचे मधुशेठ यांच्याशी चर्चा करून मग आम्ही एक विचार केला, बाबा ग्रामीणमध्ये खरंच एक लोक देवदर्शन करू शकत नाही श्रावणातून, मग आपण त्याबद्दल बाबा एक त्या लोकांना आपण नेऊन त्यांना दर्शन हे करूया असं या इच्छेने मी आपला हे घेऊन जातो.
सलग 3 वर्ष हा उपक्रम आपण राबवत आहे, कुठलाही स्वार्थ नाही, अत्यंत निस्वार्थी भावनेनं जवळपास 300 ते 400 महिलांना आपण दरवर्षी संख्या ही महिलांची वाढत असते. यावर्षी बघितलं आपण जसं म्हटलं की सुरुवातीला ज्योतिबाचं दर्शन होईल, तिथून नंतर मग श्री महालक्ष्मीचं दर्शन घेतलं जाईल, त्यानंतर मग आदमापूर येथे बाळूमामाचं दर्शन घेतलं जाईल आणि त्यानंतर मग या सर्व महिला परत आपल्या निवासस्थानी रवाना होतील. या दरम्यान त्यांच्या चहा असेल म्हणा, नाश्ता असेल म्हणा किंवा भोजन किंवा त्यांच्या आरोग्य व्यवस्थेसंदर्भात काही खबरदारी कशा पद्धतीने घेतलेली आहे?
आम्ही जोडीला 2 डॉक्टर आणि 4 नर्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जेवणाची उत्तम सोय केलेली आहे, त्यांची नाश्त्याची सोय केलेली आहे, चहा. हे सर्व लेडीज लोकांना काय सांगितलं, एक दिवस तुम्ही काहीच करायचं नाही, सर्व आम्ही तुम्हाला देऊ. वर्षाच्या 12 महिने ते लोक राबत असतात शेतामध्ये, आणि त्याच्यामधून त्यांना टाईम भेटत नाही, तर आपण त्यासाठी त्यांना आजचा दिवस एक सहलीचा श्रावण महिन्याचा दिलेला आहे.
खारेपाटण येथील युवा उद्योजक सन्माननीय रुपेशजी सावंत यांच्या सौजन्याने आज सुमारे पंचक्रोशीतील सुमारे 400 महिला देवदर्शनासाठी जात आहेत आणि हा उपक्रम खारेपाटणमध्ये एवढ्या भव्य प्रमाणात करण्यासाठी पहिल्यांदा अगोदर रुपेश सावंत यांचं मी अभिनंदन करतो. आणि ग्रामीण भागातील तळागाळातील महिलांना आज एक दिवस सुट्टी काढून देवदर्शन वर्षा सहल आयोजित केली. त्यांना सहकार्य करणारे त्यांचे सर्व सहकारी मित्र, खारेपाटण येथील तालुका कृती समितीचे सर्व सदस्य, रोटरी क्लब ऑफ खारेपाटणचे सर्व सदस्य यांचेही मी आभार मानतो. आणि या उपक्रमात याच्याही पुढे रुपेश सावंत यांच्याकडून याच प्रकारचे देवदर्शन आणि आरोग्यविषयक उपक्रम घडोत आणि त्यांची उत्तमोत्तम आरोग्य लाभो आणि प्रगती हो अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संसाराच्या दैनंदिन रहाट गाडग्यातून एक दिवस विश्रांती घेत देवदर्शनाला जाणाऱ्या महिलांच्या चेहऱ्यावर यावेळी आनंद ओसंडून वाहत होता. रुपेश सावंत यांच्यामुळेच आम्हाला ज्योतिबा, महालक्ष्मी, बाळूमामा दर्शनाची संधी मिळाली हे सांगताना समस्त महिला रुपेश सावंत यांचे आभार मानतानाच त्यांना आशीर्वादही देत होत्या. खारेपाटणचे सुपुत्र युवा उद्योजक रुपेश सावंत यांच्या माध्यमातून खारेपाटणसह पंचक्रोशीतील जवळपास 400 महिलांना आज देवदर्शनाचा लाभ मिळतोय. जवळपास 400 महिला ह्या 9 ST बसेसमधून आता थोड्या वेळातच रवाना होतील ज्योतिबा, महालक्ष्मी आणि त्यानंतर आदमापूर श्री बाळूमामाच्या दर्शनासाठी. आपल्यासोबत ताई, काय प्रतिक्रिया?
आम्ही खारेपाटण गोरवाडीतलं महिला आहे, सर्व STत आहेत सर्व. आमचा बहुतेक महिला बाहेर कुठे गेलेला नाही आहे, पण हे रुपेश सावंत यांच्या माध्यमातून ही सर्व महिला बाहेर पडलेल्या आहे. उत्सुक आहे ते सर्व ठिकाण बघण्यासाठी. एवढंच.
खूप छान अशी प्रतिक्रिया दिली खरं ताईंनी. हां,
आम्ही सगळे देव मी बघितले आहेत, पण बाळूमामा बघितला नाही, दर्शन घेतलं नाही, त्याचं दर्शन घ्यायचं आहे.
उद्योगपती रुपेश सावंत यांनी भरपूर सहकार्य केलं आम्हाला महिलांना. आमच्या महिला कुठंच फिरायला जायत नाही. बाळूमामा, महालक्ष्मी, ज्योतिबा असंच त्यांना आम्हाला सहकार्य करावं, आम्ही त्यांना सहकार्य करू. अभिनंदन.
देवदर्शन सहलीचा लाभ घेणाऱ्या काही महिला आहेत. काकी, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
बाळूमामा आणि आम्हाला जायचं आहे, आम्हाला नेल्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद, आभार मानतो.
आज आपण प्रथमतः ज्योतिबा दर्शन घेणार आहात, त्याच्यानंतर मग श्री महालक्ष्मीचं दर्शन होईल, त्यानंतर मग आदमापूरला आपण श्री बाळूमामा तीर्थक्षेत्री भेट देणार आहात. काय प्रतिक्रिया?
खूप छान वाटतंय.
हा लाभ मिळतोय खरं म्हणजे श्रावणामध्ये तुम्हाला हा देवदर्शनाचा लाभ मिळतोय, ताई काय वाटतंय?
खूप आनंद आहे.
गेलात कधी ह्याच्या आधी बाळूमामाला किंवा काय? ही पहिलीच आपली भेट आहे.
हो हो, पहिलीच भेट आहे.
रुपेश सावंत यांच्या माध्यमातून खरं म्हणजे तुम्हाला ही सुविधा लाभली आहे. प्रथमच तुम्ही श्री महालक्ष्मी असेल म्हणा कोल्हापूरची किंवा आदमापूरला बाळूमामाचं दर्शन घेणार आहात, मनातून काय भावना आहेत?
खूप छान.
काय सांगाल ताई?
छान वाटतंय आणि म्हणजे आता देवदर्शनाचा लाभ मिळतोय सगळ्यांनाच त्यांच्या माध्यमातून, त्यामुळे खूप आनंद झाला आहे सगळ्यांना.
ताई, काय सांगाल, काय वाटतंय काकी?
आम्हाला बरं वाटलं, जरा आनंद वाटला. तीर्थयात्रा करायची म्हणजे श्रावण महिन्यात बरं वाटलं.
याआधी आपण दर्शन घेतलं कधी श्री महालक्ष्मी कोल्हापूर किंवा बाळूमामाला गेला होता?
हो, गेलेले गेलेले.
9 ST बसेसमधून या 400 महिला 14 ऑगस्ट रोजी देवदर्शनाला रवाना झाल्या. या सर्व भाविक महिलांच्या चहा, नाश्ता, दुपार आणि रात्रीच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था रुपेश सावंत यांनी स्वखर्चाने केली आहे. तसेच त्यांच्यासोबत त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी डॉक्टरांची सुद्धा त्यांनी व्यवस्था केली आहे. खारेपाटण गावचे ग्रामदैवत श्री कालभैरव मंदिरात या सर्व भाविक प्रवाशांच्या सुखरूप प्रवासासाठी साकडे घालण्यात आले. युवा उद्योजक रुपेश सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत भाऊ राणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून सर्व ST buses देवदर्शनासाठी मार्गस्थ झाल्या. या नियोजनासाठी रोटरी क्लब खारेपाटण तसेच तालुका समन्वय समितीने सहकार्य केले. यावेळी श्रीदेव कालभैरव दुर्गादेवी मंदिर ट्रस्ट खारेपाटणचे अध्यक्ष मधुकर गुरव, सुहास राऊत, खारेपाटण तालुका निर्मिती समिती अध्यक्ष रमाकांत राऊत, मंगेश गुरव, महेश कोळसुलकर, संतोष पाटणकर, गुरुप्रसाद शिंदे, ग्रामपंचायत सदस्य जयदीप देसाई, किरण कर्ले, रोटरी क्लब खारेपाटण अध्यक्ष दयानंद कोकाटे, हायस्कूल मुख्याध्यापक संजय सानप, अजय गुरसाळे, सतीश नाईक, मोहन कावले, सुबोध देसाई, चंदू जाधव, शिवाजी राऊत, बाळा राऊत आदी उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.